चला, आज आपण बनवूया एकदम सिंपल अंडा राईस. हे आहे टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा, अंडे इथं आहेत. एकदम कमी बनवायचे मला, जास्त नाही बनवायचे. चला, तेल गरम झाले, आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया कांदा. चला, आता कांदा छान असं गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया ह्याला. कांदा परतला की टाकून घेऊया ह्याच्यामध्ये टोमॅटो. चला, हा कांदा थोडासा मऊ झाला, आणखी थोडासा पटकन लाल होण्यासाठी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया मीठ. हे आहे चवीपुरतं मीठ. आता टाकून घेऊया ह्याच्यात थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला. कांदा असं छान भाजलाय, थोडासा लालसर झाला, ह्याच्यात टाकून घेऊया टोमॅटो. टाकले टोमॅटो, त्याला थोडंसं नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. चला, टोमॅटो झाले नरम, आता ह्याच्यात टाकून घेऊया मिरची. जास्त तिखट नाही लागत आपल्याला, थोडीशी हिरवी मिरची टाकणार आहे आम्ही. हवं तर तुम्हाला त्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता. 2-3 हिरव्या मिरच्या. आता तुम्ही म्हणशाल की असं कसं टाकायला लागली. याच्यात कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं. छान असं टमाटर पण विरघळलंय. आता यात टाकूया आपण अंडे. अंडे फोडून टाकायचे. आता टाकून घेऊया ह्याच्यामध्ये अंडे.
अंडे फोडून घेतले की आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण राईस.
आणि वास पण नाही येत.
हे झाला अंडे फोडून ह्याची मस्त चटणी फिरवून घ्यायचं सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया राईस. छान फिरवून घेऊया ह्याला. झाला अंडा राईस रेडी.